Jai Hind. Happy Republic Day all of you. Bharat माता की जय.
Good morning everyone, welcome back to our channel and happy Republic Day all of you. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
आज पहिल्यांदाच प्रिन्स स्कूलमध्ये dance करणार आहे, त्याचा स्टेज परफॉर्मन्स होणार आहे पहिल्यांदाच. तर तो स्कूलसाठी तयार झालेला आहे. तर प्रिन्सचे dance आपण थोड्या वेळामध्ये व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर पाहूया तो काय करतो स्कूलमध्ये. आज झाली आहे त्याची तयारी स्कूलला जायसाठी आणि जुडून राहा व्हिडिओमध्ये. प्रिन्स
साडेसात घरी वाजले, साडेसात वाजता प्रिन्सला जायचं होतं स्कूलमध्ये, पण साडेसात वाजले तरी घरीच आहे, कारण की पप्पाची तयारी व्हायची आहे ना. पप्पा प्रिन्स
बाबाजी नवीन हेल्मेट काढून
पप्पा पण प्रिन्सचे तयार झाले आणि जात आहे स्कूलमध्ये.
चलो चलो.
पप्पा.
जय हिंद.
प्रिन्स आणि प्रिन्सचे पप्पा चालले स्कूलमध्ये. मागे बसत आहे प्रिन्स तू? हो हो, समोर बसलं तर लागतेस हेल्मेट. बाय.
येते चार य चाल य य य भेट य नाही जातो मी.
प्रवीणा झाली आहे प्रिन्सचा dance पाहायसाठी रेडी. प्रिन्सचे पप्पा प्रिन्सला सोडून आले, आणखी अजून ह्यांना घ्यायला आलेले आहेत. आई पण तयार झाली. लिदुका जा मा तू पण.
ते आहेत, आम्ही तिथे आलो. बघू शकता फॅक्टरी वगैरे. भाऊजी भाऊजी आमच्यासाठी थांबून आहे, आम्ही पायदळ आलो.
जोरदार तालियों से इनका स्वागत करें, इनके उत्साह को आरंभ से ही बढ़ाएं।
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो। आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो। आरंभ है प्रचंड।
और सबके सामने उपस्थित आदरणीय सज्जन जी और हमारे साथ ही महिलाएं बैठे हैं, बिल्कुल तालियों की आवाज नहीं आ रही। तालियां बजाएं।
Hush, little baby, don't say a word. Mama's gonna buy you a mockingbird. And if that mockingbird don't sing, Mama's gonna buy you a diamond ring. And if that diamond ring turns brass, Mama's gonna buy You a looking glass, and if that looking glass is broke, Mama's gonna buy you a billy goat. And if that billy goat won't pull, Mama's gonna buy you a cart and bull. And if that cart and bull turns over, Mama's gonna buy you a dog named Rover. And if that dog named Rover won't bark, Mama's gonna buy you a horse and cart.
अरे बापरे, दाखवा दाखवा पप्पाची परी.
And if that horse and cart fall down, you'll still be the sweetest little baby in town.
अ, हो, कसे छान छान आहे ग हे. हा पप्पा सेम राहू द्या हो, कसे गोड गोड दिसताय ग माझ्या बाबड. रिधू, अरे बाबो, अशी छान पकडू काढू देत आहे.
हो.
रिधून केलं उद्घाटन. घ्या, व्हेरी गुड, मस्त. पप्पा पप्पा तसंच, पप्पा तसंच.
म्हणजे का केलं ते? केली गरम गरम.
बॅकग्राऊंड नाही चांगलं येत आहे.
तू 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 पकड, कशी पकड.
मग येतो पलवा लय नको. बाय.
बाय करता रिधू तू? अरे बापरे, हातही हलवत आहे रिधू. नेऊन सोडत ना?
होय.
काऊन होत नाही? प्रिन्स समोर बसते ना.
सांग ना, चार महिन्यानंतर
हो, चार महिन्यानंतर प्रवीणा गाले चालली ना रे बाई.
मुक्काम आले, मुक्काम.
चार महिन्यांनी जात आहे, मग काय वाटत आहे तुला गाले जात आता? खूपच खुशी होणार.
पहिल्यांदा आलता ना.
हा, पहिल्यांदा आलता.
<laughs> पिंच किधर जा रहा है तू? गाव जा रहा है पिंच? दादा गावला चालला लिद्दू.
दुसरी घेता.
लिद्दू काय रे, राहू दे, लावून जा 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 जा.
लिदू.
Bye bye Riddu, bye bye Riddu म्हणतो आई.
एक गाल घेऊन जाऊ का दोन गाल घेऊन जाऊ मग?
दोन्ही घेऊन जा, <laughs> दोन्ही गाले घेऊन जा. ते येतो म्हणताय, ते हात काढत आहे.
तू या तिचं मग दावाची.
हो ग.
हो. लिदू बाय. ओय. कायची?
बाय बाय म्हणा. नाही, बाय नाही निघत आम्ही, ऊन आहे. हो, झेंडा ठेवून दे तिथं, ऊन आहे. बाय रिद्धू, बाय बाय करा रे. Bye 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 Riddu, bye bye सोना, बाय बाय बाय. हो.